चला हे बघा, पहिले Manchurian टाकले.
बघितलं?
हे बघा, पहिले लसूण टाकून घ्या. थोडं टाइम मिक्स होऊन द्यायचं, पाच मिनटं तरी सर्व मिक्स झाला पाहिजे, त्यासाठी टाइम लागतो. पहिले रेड चिल्ली टाकायचे. रेडी झाले बघा, रेडी झाले.
रेडी झाली.
कसे वाटतायत ना बाहेर असतात तसे.
हे बघा.
आता खाल्ल्यावरती समजेल नक्की काय. खरंच छान झाले. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर श्रावणाचा महिना सुरू झाला आहे, तर तुम्हाला माहिती आहे आता आपले व्हिडिओ सर्व व्हेज आयटमचेच येणार. तर आपण त्या दिवशी Manchurian बनवलं होते, तर आज आपण Manchurian ग्रेव्ही बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यामध्ये मंचुरियनची रेसिपी येणार नाही, कारण ऑलरेडी आपण व्हिडिओ टाकला आहे त्याचा. तर आता ग्रेव्ही बनवणार त्याचीच रेसिपी आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवा. चला चला हे बघा, पहिले Manchurian टाकलेत, त्याची संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच. आणि हे आहे ग्रेव्हीसाठी लागणार सामान: कांदे, शिमला मिरची, गाजर, आले आणि लसूण. सुरुवात झाली. पहिले Manchurian करून घ्यायचे ना.
हम्म.
हे बघा, पहिले Manchurian करून घ्यायचे. त्याची संपूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पूर्ण संपूर्ण व्हिडिओ आहे, तर तो एकदा बघा. तर श्रावण सुरू झाला आहे, त्यामुळे सर्व व्हेजच आयटम बनवणार आम्ही. हे बघा, पहिले काढलेत Manchurian, गरम आहेत थोडे. चला, तर खूप लोकांनी मला प्रश्न केले की ही कोणती मशीन आहे. ही शिलाई मशीन आहे, शिवानीने क्लास केले. हे बघा, ब्लाऊजची ऑर्डर वगैरे आलेत. पहिली सुरुवात आहे. दाखवा कोणता ब्लाऊज आहे. नॉर्मल आहे ना.
हा नॉर्मल आहे, अजून बाकी आहे.
हे बघा,
एक पूर्ण केलाय तो दाखवते.
यात
हा बघ.
बघा हे बघा पूर्ण झाला एक. तर सुरुवात आहे, काहीतरी घरी आल्यानंतर वेळ असतो तर काहीतरी करायचा म्हणून. तर असतील तुमच्या ऑर्डर तर सांगा नक्की आम्हाला.
बघा.
बघा पहिला कंप्लीट झालाय, अजून एक चालू आहे. तसे आहे चार पाच शिवायचे आहेत गणपतीला. हे बघा लास्टच्या स्टेजला आलोय आपण Manchurian, कारण संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे ऑलरेडी मंचुरियनचा. त्यासाठी मग मी डायरेक्ट मग आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची, त्याचाच व्हिडिओ बोललो पोस्ट करू. बघा झाले त्या दिवशी सारखे झालेत मस्त. कढाई चेंज केली, ती खूप छोटी होती त्यामुळे थोडा टाइमपास होत होता. हे बघा आता थोडीच राहिलीत. हे बघा शेवटचे Manchurian टाकलीत. पहिले आपण Manchurian बनवून घेतले, त्यानंतर काय करायचं ग्रेव्हीसाठी,
Soya sauce, red chilli, green chilli वगैरे घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं पीठ थोडा भिजवून घ्यायचा कारण घट्टपणा येण्यासाठी. कांदा, शिमला मिरची, गाजर, लसूण आणि आलं आणि सॉस.
हे बघा सॉस कोणते कोणते लागतात बघू दाखवतो तुम्हाला. हे बघा green chilli sauce, red chilli sauce, soya sauce. हे बघा Manchurian झाले आपले रेडी. मंचुरियनचे तुम्हाला पूर्ण रेसिपी तर ऑलरेडी दिली मी, तरी पण एकदा सांगतो. मंचुरियनसाठी कोबी आणि मंचुरियनचा पीठ भेटतो, ते मिक्स करून बनवायचे. चला आता Manchurian ग्रेव्हीला सुरुवात करतोय.
पहिला आपण तेल टाकूया.
बघा पहिला तेल टाकायचं. बघा थोडंसं तेल टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं.
बघितलं?
हे बघा पहिले लसूण टाकून घ्या. बघा, चोर व्यक्ती बघा चोर, इथून Manchurian चोरायचे तिला, आतून नाही चोरतायत म्हणून बाहेरून चोरते. बघा, पहिले लसूण टाकायची.
लसूण आणि आलं टाकायचं.
हा लसूण आळे टाकून घ्या.
थोडस इथं राहिलंय हा. लसूण थोडी राहिली इथे, ती टाक. सूप जरा विचार.
त्यानंतर कांदे टाकून घ्यायचे. सर्व मिक्स झाला पाहिजे. बघा, त्यानंतर शिमला मिरची, शिमला मिरची टाकून घ्यायची. सर्व मिक्स झालं पाहिजे ना.
हम्म.
तर गाजर शिल्लक राहिले फक्त, तर गाजर टाकून घ्यायचं. हे बघा, थोडं टाइम मिक्स होऊन द्यायचं, पाच मिनिटं तरी सर्व मिक्स झाला पाहिजे, त्यासाठी टाइम लागतो. मिक्स मिक्स होण्यासाठी फिरवत बसायला लागते थोडा टाइम. हे बघा, पहिले रेड चिल्ली टाकायची.
काय ग्रीन चिली.
हे बघा, ग्रीन चिल्ली टाकायची. त्यानंतर थोडा थोडा टाकायचं ना.
हम्म.
हे बघा, त्यानंतर
सोया सॉस टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नॉर्मल जितकं आपल्याला पाहिजे.
बघा एवढा पाहिजे, बघा जास्त नाही पाहिजे. हे बघा, आता सॉस सर्व टाकले.
त्याच्यानंतर लाल तिखट टाकायचं,
मसाला नंतर पुन्हा मिक्स करून द्यायचं ना, पुन्हा मिक्स करायचं.
थोडासा केचप टाकायचा,
हा काय हे बघा, हा केचप आहे.
केचप
सॉस नंतर तो मिक्स करायचा आहे बघा, तो पण थोडा टाकायचा.
थोडासा टाकायचा.
त्यानंतर संपूर्ण मिक्स करून घ्यायचा. काय मीठ ना, थोडा चवीनुसार मीठ पण टाकायचं.
त्याच्यानंतर हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकायचं.
हे बघा, कॉर्नफ्लॉवर पीठ आहे. हे बघा, ग्रेव्ही बनण्यासाठी काय काय सामान लागतं आणि किती प्रमाण पाहिजे ते नीट बघून घ्या, कारण त्याच्यावरती डिपेंड असतं संपूर्ण टेस्ट.
तर थोडा वेळ आपण हे करत ठेवूया आणि मग
तरी किती मिनटं करायला लागेल अजून?
दहा मिनिट.
दहा मिनटं संपूर्ण मिक्स झाला पाहिजे. चालेल, बघा दहा मिनटं ठेवायचं स्लो गॅसवरती ना. हे बघा, दहा मिनटं आपण चालू ठेवलेलं, त्यानंतर ग्रेव्ही बघा कशी झाली, एकदम घट्ट होत चालली. अजून घट्ट करायची की बस. हे बघा, अशी ग्रेव्ही झाली पाहिजे तोपर्यंत तुम्ही गॅसवरती ठेवू शकता तिला. बाहेर खातो ना आपण चायनीज वगैरे, तिकडे कशी असते ग्रेव्ही तशी झाली पाहिजे सेम टू सेम. तर लास्टला त्यामध्ये Manchurian टाकून घ्यायचे. हे बघा, जास्त पण Manchurian टाकायचे नाही, पाहिजे तेवढेच टाकायचे. बघा, दिसण्यावरूनच तुम्हाला समजत असेल की कसे झाले असणार.
म्हणून मी शेवटला सर्वांचे व्ह्यूज विचारतो की कोणतरी सांगेल कसे झालेत, खराब वगैरे झाले तरी सांगू शकतात ना. मी एकटा टाकणार व्हिडिओ तर मी सांगणार तुम्हाला चांगलेच झालेत, म्हणून सर्वांचे व्ह्यूज विचारतो मी नेहमी. हे बघा, तर किती मिनिटामध्ये होईल आता रेडी?
पाच मिनिट ऑलरेडी झाले आहे.
पाच मिनिट ऑलरेडी झाले. आता मिक्स फक्त करायला थोडं वेळ ठेवायला लागेल आपल्याला. बघा
रेडी.
आता रेडी होईल थोड्या टायमात. एवढे Manchurian राहिले आपले, हे आपण खायला पण बनवलेले. तर आता बघायला जाऊया आपण रेडी झाले का. रेडी झाले बघा, रेडी झाले.
रेडी झाले.
कसे वाटतायत ना बाहेर असतात तसे.
हे बघा.
आता खाल्ल्यावरती समजेल नक्की काय. बघा ग्रेव्ही कशी आली बघा, एकदम मस्त मिक्स झाले. सुगंध तर भारी सुटलाय, खाल्ल्यावरतीच आयडिया येईल कसे आले. चला तर आता खाऊन बघूया. चला सर्वप्रथम आपण बघूया टेस्ट कशी आली. पहिली ग्रेव्ही खाऊन बघूया. हम्म, छान झाले, खरंच छान झाले. तर आता शिवानीला विचारूया कसे आले. हे काय असतं बाहेर खातो तशीच आहे ना, सेम टू सेम.
एकदम मस्त. हम्म.
श्रावणात हाल खराब होणार आहेत आमचे असे व्हेज आयटम खाऊन खाऊन. तर आता जिने बनवले तिला विचारूया कसे आले. कसे आले? खा तर Manchurian, फक्त ग्रेव्ही खाल्ली.
छान झाले.
छान झालेत नक्की.
तुम्ही सांगा आता.
तर आज आपल्या घरी बनवलेली आपण Manchurian ग्रेव्ही. तर बाकीच्या व्हिडिओना जेवढे प्रेम दिलेत तसंच प्रेम याही व्हिडिओला द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येत जातील चॅनलवरती. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.